हा, नमस्कार. आता आपण एक खूप सुंदर बतावणी सवाल जवाबातून ऐकायची आहे. चला.
नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार बापू, नमस्कार.
नवा पाया पडू नका वर, पाया पडू नका.
पाया पडल्यावर पर्याय नाही हा.
नव नोकरी सोडल्यापासून आज तुम्हाला म्हणजे भेट झाली आपली दोघांची. बर, रिटायर झाल्यावर पेन्शन चालू झाली. मग आता हाय हे रान वडलाचं काय करताय तुम्ही? का काय?
बापू तुम्हाला एक जुनी म्हणाय माहित आहे का?
हा काय?
उत्तम शेती, कधीच नोकरी, नोकरी सोडून दिली आणि आता उत्तम शेती.
मध्यम व्यापार. हा हा, शाबास. मग
घरामध्ये दहा गाय आहेत, शेण शेतात.
हा
आणि असा विचार मनात आला, आपण आता जोमान शेती करायची.
हा हा बर
हा, आणि शेती करायचं म्हटलं तर आधुनिक पद्धतीची शेती करायची.
बर.
मनात असा विचार आला.
हा
माझ्या मनासारखा हे विचार ते विचाराचं काहूर माझ्या मेजामध्ये, पण शेती करायची कशी फिरून पाहिलं, कोण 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 काय करते, कोणी टोमॅटो लावतंय, कोणी काय करतंय.
कशी? हा
वांग्याचा फळ तयार करायचा म्हटलं.
हा वांगीला फायदा.
हा वांग, आणि वांग्याचा दर पाहिल्यानंतर मनात आलं की वांगी लावायची.
अहो एकशे दहा रुपयाला किलो वांग झालंय आता. हा मग
मग आणि असं काठेरी वांग लावायचं असं ठरवलं.
हा मग हा
रोप घेऊन आलो, दोनशे रोप आणलं, अशी लावली बाग.
दोन एकरात
दोन एकरात एकदम वांगच ठोकून दिलं.
अरे दंड्या बाबा
आणि मग वांग असं मोठं झालं.
नव फुलं काय झाडाची लागली का त्या?
तीच बायकोला हाताला धरली, आपली शेती बघायला जाऊया म्हटलं.
हां हां
मग काय माझ्यावर म्हणले, आपली शेती हिरवीगार शेती.
हां
बापू फिरून पाहिलं, ह्या कोपऱ्यातनं त्या कोपऱ्यात गेलं, त्या वांग्याच्या झाडाला फुलच नाही, झाड पण फुल नाही.
अहो कमरं एवढं एक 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 झाड झालंय की. मग
आम्ही दोघं आश्चर्यचकित झालो, याला फुल का नाही? मग पहा म्हणली, तुम्हाला दिसत नाही म्हणली, मला चष्मा. बायको म्हणली तुम्हाला पहिले दिसत नाही, मी पाहते निरखू.
हां हां
मग तिथं गेलो, पाहिलं तर एका झाडाला बापू फुल, एकच फुल.
हां एकच फुल. बर मग
आता काय करायचं? मग असं डोकं चालवलं मला, म्हणजे आता ह्याला फुलं लागत नाही, याचा उपयोग काय?
उपसून टाकायची.
उपसून टाकण्यापेक्षा म्हणलं जनावराला घालूया, शेण होतंय.
मग बर मग ते एक फुल लागलेलं झाड काय?
त्याचं काय झालं, दुसऱ्या दिवशी गेलो, असं झाड मोठंच्या मोठं वाढलं बापू, उभं झाड आणि खाली घड, उभं वांग्याचा घड एकच असा का घडच म्हणायचं त्याला, काय म्हणायचं?
हां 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 मग वांग एक वांग या एकच वांग लागलं, एकच वांग लागलं, एका फुलातनं एकच वांग निघतं.
इजू इजू खाड्याच्या तिथं गेला ना शेतीत बापू, उभं झाड खाली खाली घड, एकच झाड पर खाली घड.
हां हां <laughs> एकच झाड.
खाली घड म्हणजे दोन पायाचं बोलत नाही मी, झाडाचं बोलतोय.
हां बरोबर आहे.
आणि वांग्याच्या झाडाकडे गेलो बापू, असं गड एकच वांग.
बरं बरं. हां हा.
अगं दुसरं एखादं आहे का म्हटलं, इकडे तिकडे बघितलं फिरून.
हा.
बायको बी आश्चर्यचकित झाली, म्हटली एकच. असं दुसऱ्या दिवशी गेलो, वांग असं वाढायला लागलं बापू, दोन एकर झाड वर वाढायला आणि वांग असं वाढायला, एकच वांग, दोन एकर व्यापून टाकला वांग्यानं.
हा. हा. एकच वांग. आता झालं पहिली पहिली रोपं लावलेली झाकली त्या खाली.
आता पा गेली,
आयला एक वांग एवढं दांडगं.
एवढं मोठं झालं वांग बापू.
हा.
आता हे काढायचं कसं, मोठं कोड जीवाला कोड पडलं.
मग
रात ना दिवस त्या चिंतेमध्ये झोप लागेना, चटाचट उठून बसायला लागलो.
हा. मग हा.
बायको म्हणली काय झालंय काय, अगं ते वांग्याचं करूया काय, तोडायचं कसं?
हा.
म्हणले त्याला आयडिया सांगितली बाय बायकोनं.
हा.
अहो म्हणली ती पुरीची म जे सी बी मशीन आहे आणा की.
हा.
हा म्हणलं मी सांगतो, म्हणलं ते जे सी बी मशीन तू जरा बायका सांगून ये म्हणलं.
हा. हा.
हा गाडी वगैरे ही जरा अरेंजमेंट कर म्हणलं व्यवस्थित.
हा. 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 मग हा.
आणि आलो जे सी बी गाडी घेऊन आलो, मिशीन जे सी बी असं वांगे खपलायचं, टॉयलेट भरायचं, व्यापार पाठवून द्यायचं लगेच.
हा. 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 हा.
असं दुसऱ्याशी. अहो महिनाभर बापू वांग चाललं ते,
एक वांग एक महिना
एक वांग मग एक महिना पुरवतो सांगली जिल्ह्याला
आज ट्रकानं ट्रॉलीनं जायला लागलं वांग.
वांग.
अरे बापरे.
एकच कापाशी काढायची, टॉयलेट भरायची.
हा.
आणि काय बापू माझं दुःख दारिद्र्य निघून गेलं, पैसा मोजायला येईना मला,
हा. पैसा एकच वांग.
एकच वांग.
आता ही तुमचं झालं, माझं बी निराळ झालं.
हा
आता म्हटलं दीडशे टन कच्चं स्टील आणलं,
कसंच केलं
कच्चं स्टील, आणि अडीच हजार माणूस भांड तयार करायला लावलं.
म्हणजे ठा त्या ठाकरकीत.
हा.
हा हा बर,
मग दीडशे टनाचं भांड म्हणजे काय बघू ना, दीडशे टनाचं भांड अडीचशे माणसांनी भांड वर तयार करून आणलं, सगळं झालं.
आता बघू ना बघू ना. हा बर. हा
आता म्हणजे याला कलई दिली पाहिजे.
आता
मग कलई द्यासाठी आणि अडीचशे माणसं आत सोड, आतनं कलई अडीचशे माणसं सोडली आणि भांड्या
आत्मकलई. हा हा आत भांड्यात. हा
दोनशे माणसं कलई करून वर आली निघून, अजून पन्नास माणसाचा पत्त्या नाही, आतच गायब झाली माणसं.
हम्म आत भांड्यात आता.
अरे बघा म्हटलं लोक काम करायची इकडे तिकडं गाव माणसं गाव एवढं मोठं भांडं तयार केलं.
हम्म पसारा मग त्या ह्याच्यापर्यंत आला असेल ते असा ते पिराचा दरा वगैरे माखला असेल की.
हा काय बारकं भांडं
अहो बापू हे भांडे कशासाठी एवढं मोठे काय
तुमचं वांग शिजवायला.
आहे ग?
नव एका झाडाला एवढं जेसीबीनं तोडून मागं नेऊन विकायचं लागेल का कधी?
बापू, ह्या वयात मला माझा आहे वय सटाच सहासष्ट.
हा सासू हा
हा, आणि ह्या वयात मला असली स्वप्न पडायला लागली.
ही स्वप्नात जाईल आणि माझे बी बोंब त्यातलीच की.
मग कशात नाही म्हणजे बर
बर ती असू दे. आता आपल्याला जरा जुन्या तमाशात शिरायचं.
तमाशात पुन्हा आणखीन घरावर माझ्या कौली ठेवताय का नाही?
हा नाही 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 तमाशात असं शिरायचं आहे.
हा
मूल जन्माला येतं, मोठं होतं, संसार करायला लागतं.
हा बर हा
पण संसार करत त्या मुलानं काय केलं पाहिजे त्यावर एक छक्कड आहे.
हा हा बोला.
आणि ही भेदिक मधली.
हम्म हम्म हम्म
आलं बालपण तेव्हा होता ज्ञान, गेलं बालपण झाला सुज्ञान. चेंडू गोठ्यामध्ये रंगवितो मन, पुढं लागलं तालमीचं ध्यान. लाल माती अंगाला लावून काडी बैठका मारी पकड, छाती काढून चाले जोमान.
पैलवान.
हा
हा छाती काढून
ज्यानं राखला आईच्या दुधाचा वान तोच खरा पैलवान. मग मल्ल होऊन गाजवी कुस्त्याचं मैदान. दूध तूप खारी खोबरं खुराक खाऊन मेहनत करतो जोमान. उतरला कुस्तीच्या फडात किस्तात घालून जण ठोकतो जोरानं.
हम्म
लागली कुस्ती चितपट केला पैलवान.
वा वा.
असा आईच्या दुधाचा वान दीड दीड वर्षापर्यंत राहतो.
हा गुणच आहे, गुण आहे.
दुधाचा वान, तो दुधाचा वान शेवटपर्यंत टिकवणारा त्याला पैलवान म्हणायचं.
हम्म हम्म तो पैलवान म्हणतात. हा बरोबर.
आणि जो मल्ल आहे तो कुस्त्या खेळणारा, म्हणजे पैलवान आईच्या दुधाचा वान आहे तो.
हा हम्म हम्म हम्म
काडी बैठका मारितो पकड, फार मोठं आयुष्याचं कोड. काडी बैठका मारितो पकड, फार मोठं आयुष्याचं कोड. आता भर जवानीत आला, मग जवानीचा भार आला, विषय सुखामध्ये दंग झाला.
हा बोला. हा हा
ओळख देईना आई बापाला, गणगोत्रांचा विसर पडला.
बोला.
विसरला पाठच्या बहिणीला, गुणी सख्या भावाला, विसरला चुलत्या मालत्याला, बापाच्या सख्या भावाला. शिव्या देतो गुणी मित्राला, मिठ्या मारतो दारुड्याला.
शिव्या देतो आहे बिघडलं कधी.
तूच माझा भाऊ भला, चल दारू जाऊ दारू प्याला.
हम्म
मित्राने सल्ला काय दिला, घराकडे नेला, हात घालतो दागिन्याला आणि स्वयंपाकाच्या भांड्या कुंड्याला. दागिने विकलं सोनाराला, भांडी विकली भांडीवाल्याला, गेला दारूच्या दुकानाला, मित्रासह दारू पेला.
वाईट वाईट चांगलं का वाईट?
काय बापू,
मित्रासह दारू पेला, दारू बेहोश झाला, मित्र पैसे घेऊन गेला.
हा
निषेधल्या माणसाच्या खिशातलं पैसे काढून नेतात.
काय कळतंय काय कळतंय?
मित्र पैसे घेऊन गेला, चालता येईना रस्त्याला, पडला गटाराच्या शेजारला. बातमी लागली गृहलक्ष्मीला, बायकोला
हा हा
बातमी लागली गृहलक्ष्मीला, निघाली पती शोधाला, पाहते पतीला तर माशाचं घोंगण तोंडाला. हलवून जागा केला बायकोन, हलवून जागा केला, बायकोला मारू लागला.
सोनमा. हम्म
तुझी गरज नाही मला, तू जा तुझ्या माहेरला, मी घर काढलंय विकायला. गुणी पत्नीनं दिली त्याला सोड, फार मोठं आयुष्याचं कोड. गुणी पत्नीनं दिली त्याला सोड, फार मोठं आयुष्याचं कोड. आता हे आयुष्याचं कोड कसं?
बोला, कसं कोड, मोठं कोड.
आता माझा एक प्रश्न आहे कणगीवाल्यासनी.
हम्म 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 हम्म
शाहीर रामहारी भाट पेडकरानं केलं कवन, जणू काय मोती ववन, कळीमध्ये लपलं सुमन.
छान.
जणू काय मोती ववन, कळीमध्ये लपलं सुमन. बारा महिन्याचे बारा सण गेले होऊन, बारा सणामध्ये तीन सण आले दुःख घेऊन.
सणामध्ये मी ते दुःख दुःखाचे.
तीन सण दुःख घेऊन आले बारा सणात.
हा बर बोला.
तीन सणाची नावं शाहिरा द्यावे सांगून, एका तासात तीन सण दाखवा करून. बारातलं तीन सण, बारा सणातलं तीन सण एका तासात तीन सण साजरं झालं पाहिजे.
एकाच दिवसात अवघड आहे, अवघड आहे.
हा ही कणगी तुऱ्याचा बोल आहे.
हा हा बोला.
मग आता त्याला काही जमना.
येणार कसं हे?
आता तीन सण एका तासात करायचं, महिन्याला एक सण करते ती माणसं.
हा तुम्ही म्हातारा झाला बापू, मी म्हातारा होत आलोय. एका दिवसात तीन सण
एका एका तासात तासात तीन सण झालं पाहिजे.
असा आता हा बोला.
ते कसं करायचं? घरामध्ये झालं प्रिय व्यक्तीचं निधन, माता पिता सोय माता पिता सगळे सोयरे रडते आक्रोशानं. दारामध्ये ठेवला हंडा पाणी तापवून,
हा
प्रेताला पाणी तापवून, आणि नाही आंघोळीला आणलं उठणं साबण.
हम्म.
प्रेत आणले बाहेर, दिला हंडा ओतून डोसक्यावर, हंडा ओतून, आणि ओवाळणी केली प्रेताची पंचारतीनं.
एकदम देतातच, मी बघतोय का वेग बारीक. हा
शेजाऱ्यांनी तिरडी ठेवली तयार करून, गुलाल पान घातला तिरडीवर गुलाल पान, पांढरं फडकं पांघरून. चौघा खांदेवान खांदेकरांनी उचलली तिरडी खांदा देऊन, पुढं शिकाळीत बसून संक्रांत निघाली अग्नी घेऊन. निघाली प्रेत यात्रा भूम निघाली प्रेत यात्रा पोचली भूमी स्मशान. गावकऱ्यांनी ठेवली तोपर्यंत चित्ता रचून.
हम्म.
चित्तेवर घातलं प्रेत, दिलं अग्नी मुलानं.
हम्म.
भोवतणी बोंब ठोकली, झालं प्रेत. भोवतणी अग्नी ठोकली,
बोंब ठोकली.
बोंब ठोकली, झाला शिमगासन.
हा.
आता घरात माणूस मेले की पहिला हंडा ठेवते तापायला, त्याला साबण नाही काय नाही काय नाही, सरळ त्याच्या डोसक्यावर पाणी वतायचं हंडा, गरम पाणी.
अवघड. हा. हा. आंघोळ. हा हा आंघोळ नाही आंघोळ. हा.
तिथे मेले त्याला काय भासतंय बी. आणि मेल्याबरोबर ती हंडा घातला डोसक्यावर की लगेच पंचायती आणायची आणि ववाळायची. ही पोळी झाली. आता तिरडीवर झाकलं प्रेत.
हा हा.
आता पुढे शिकाळी तीन काटकं जोडून ती शिकाळी बसत्या संक्रांत आहे.
हा. हा. हा.
संक्रांतमध्ये गाडगं,
संक संक्रांतीचा सण.
हम्म.
संक्रांतीलाच गाडगं फिरवते ती गावातनं.
हाय, खरं आहे.
मग ती संक्रांत बसली शिकाळी अग्नी घेऊन निघाली प्रेत यात्रा गेली थेट स्मशान, स्मशानभूमीत यात्रा गेली.
हा. हा. हम्म.
तौर गावकऱ्यांची चित्ता रचून ठेवली.
हम्म हम्म.
मग लगेच पोरांना आपलं टावेल भिजवून आणला, पाणी पाज, ती काय पाणी पिते चित्ताई पाणी पाजलं.
हा हा हा. मेल्या ना.
मग या पोरगा कोण आहे, अग्नी द्या.
हा हा.
त्या पोरांना अग्नी दिली आणि भोवतणी बोंब ठाकून ठोकून प्रेत साजरं केलं.
हा.
भोवतणी अग्नीच्या बोंब ठोकते ती कधी शिमग्याला.
हा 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 हा.
मग दीपावली झाली, संक्रांत झाली, शिमगा झाला.
आलं लक्षात. आलं लक्षात बापू.
तीन सण
एक एका तासात ही गंमत होती या.
एक तासात झालं का तीन सण?
होय होय.
हा, मग अशी भानगड आहे.
बापू, मराठी तमाशा परंपरेमध्ये सवाल जवाबाची परंपरा ही भेदिक शाहिरीतनं आली
गंमतच आहे.
होय.
आणि पण सगळ्यात महत्त्वाचं भेदिक शाहिरी परंपरेमध्ये शाहीर हैबती आणि संभाजी कोष्टी, शंभूराजू भिलवडीकर यांची परंपरा मराठीत भेदिक शाहिरी परंपरे होती.
हा,
ती तमाशा परंपरेत तुम्ही आणली आणि तेच सवाल जवाब तुम्ही टाकले ना आत्ता?
आता ते स्वभाव दबाव टाकले, पण गुरु नाना रामचंद्र पाटलाशिवाय ह्या भेदिकला कुणाचं नाव घेता येत नाही. ते का आद्य भेदिक करायचो.
हां, हो,
आता ही शंभूगुजर किंवा काय तुम्ही म्हटलं ती भिलवडीचे ते शिष्यच यांचे,
हां, भिलवडी संभाजी कोष्टी. हां हां हां,
नाना पाटलाचे,
शिष्य.
हो हो हो, ठीक
नाना
हा हा.
आहे.
पाटलाचे शिष्य गुणी हैबती तोही शिष्यच, पण ती शिष्य होऊन पुन्हा स्वतः कवी करायला लागले.
खरं खूप बापू, हा गुन्हे हैबती, हां हां, ठीक आहे. तुम्ही खूप चांगलं सांगितलं की बाबाजी साठे पेडकर यांचे गुरु नाना रामचंद्र वाणी जे आहेत मोराळेचे, ते तुऱ्याचं गाणं गाणारे आणि खूप रचनाकार करणारे आणि त्यांची परंपरा मग ढोलकी फडाच्या तमाशातून बाबाजी साठे पेडकर आणि उमाजी कांबळे सावळजकर यांनी खूप वर्ष चालवली.
हा, होय.
खूप तुम्ही चांगला सवाल जवाबाचा आता जो अ, रचना तुम्ही सादर केल्या, म्हणजे प्रश्नही टाकला आणि उत्तरही दिलं आणि त्याच्यातून तीन सणांची माहिती अ, खूप त्या प्रेताच्या अ, प्रसंगातून तुम्ही सांगितली.
हम्म.
खूप सुंदर.